नऊ ऑक्टोबरच्या कमळी मालिकेच्या प्रोमोमध्ये कथा एकदम थरारक वळण घेते. अन्नपूर्णा आपल्या मोठ्या नातीच्या आगमनाची तयारी आनंदाने करत असते. घरातले सारे नोकर देखील उत्साहाने तिच्या स्वागतासाठी सज्ज असतात. अन्नपूर्णा प्रेमाने त्यांना खीर बनवण्याची जबाबदारी देते, जेणेकरून तिच्या नातीला आवडेल असा गोड पदार्थ तयार व्हावा. परंतु या आनंदाच्या वातावरणात रागिनी आणि कामिनी कटकारस्थान रचतात. रागिनी कपटी स्मित करत खीर बनवणाऱ्या बाईंना बाहेर पाठवते. लगेचच कामिनी एका नोकराला म्हणते आणि त्याच्या हाती एक बाटली देते, ज्यामध्ये विष मिसळलेले असते. ती थंड आवाजात आदेश देते, ही बाटली खिरीत टाक आणि ती खीर अन्नपूर्णाच्या मोठ्या नातीला दिली जाईल. दरम्यान अन्नपूर्णा निरंजनाचं ताट हातात घेऊन दारात उभी राहून आपल्या नातीची वाट पाहते. तिच्या मनात अपार आनंद असतो, कारण गुरुजींनी सांगितले होते की तीन ते चारच्या दरम्यान तुमची मोठी नात घरी येईल. परंतु वेळ सरतो. तीन वाजून जातात, नंतर चार वाजतात, तरीही कमळी कुठेच दिसत नाही. अन्नपूर्णाच्या चेहऱ्यावर उदासी आणि चिंता उमटते. इकडे दुसरीकडे सरू झोपेत असताना तिच्या अंगावर अचानक एक पाल पडते. ती भीतीने थरथरते. तिची मैत्रीण वर्षा धावत येते आणि विचारते, अगं सरू, काय झालं? सरू घाबरलेल्या स्वरात म्हणते, अगं ती पाल माझ्या अंगावर पडली. वर्षा सांगते, अरे ती तर सामान्य गोष्ट आहे, एवढं घाबरायचं कशाला? पण सरू गंभीर स्वरात उत्तर देते, नाही वर्षा, पाल पडली म्हणजे अपशकून. मला खात्री आहे माझ्या कमळीच्या जीवाला धोका आहे. आणि ह्याच क्षणी हा प्रोमो संपतो. आता पुढे काय होणार ते पाहण्यासाठी भेटूया पुढील भागात.